वळूयात पुढच्या बातमीकडं. सांगली जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास बाबर यांच्यामुळं एका कोल्ह्याचे प्राण वाचलेत. या कोल्ह्यावरती उपचार करून त्याला जंगलामध्ये सोडूनही देण्यात आलंय. जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा कृषी व पशुसंवर्धन सभापती सुहास बाबर यांच्या कर्तव्याची जनतेनं पुन्हा एकदा झलक अनुभवली. विटा लेंगरे रस्त्यावरती जखमी अवस्थेत पडलेल्या कोल्ह्यावरती पशुवैद्यकीय डॉक्टर भिसे यांना पाचारण करून त्याचे उपचार केले. यामुळे या कोल्ह्याचा जीव वाचला. अपघाती प्रसंगावेळी धावून जाणारा मित्र अशी त्यांची जिल्हाभर ओळख आहे. सांगली जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा कृषी व पशुसंवर्धन सभापती सुहास बाबर हे आपल्या मित्रांसोबत विटा येथील खानापूर तालुका खरेदी विक्री संघात चर्चा करत बसले होते. त्याचवेळी रेवणगाव येथील एका युवकानं लेंगरे रस्त्यावरती एक कोल्हा जखमी अवस्थेत असल्याचं त्यांना सांगितलं. यावेळी उपस्थित असणाऱ्या रामचंद्र भिंगारदेवे, नितीन जाधव यांना सोबत घेऊन जखमी कोल्ह्याला पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल करण्यात आलं. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोपाळ भिसे यांनी तातडीनं जखमी कोल्ह्यावरती उपचार सुरू केले. रात्री उशिरापर्यंत त्याच्यावरती उपचार चालू होते. जखमी कोल्ह्याला आज सकाळी जंगलात सोडून देण्यात आलं. सांगली जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा कृषी व पशुसंवर्धन सभापती सुहास बाबर यांनी जखमी कोल्ह्याला जीवदान दिलं. डॉक्टर गोपाळ भिसे यांनी वेळेत उपचार केले, त्याबद्दल सुहास बाबर यांनी त्यांचे आभार मानलेत.